नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाचपुते पितापुत्रांची दमदार खेळी. श्रीगोंदा नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा. नगराध्यक्षपदी सुनीता संतोष खेतमाळीस यांच्यासह 13 जागेंवर निर्विवाद वर्चस्व. माऊली बंगल्यावर विजयाचा जल्लोष, तुफान फटाक्यांची आतषबाजी. श्रीगोंदा नगर परिषदेवर चौथ्यांदा विजयाचा झेंडा फडकवणारे नगरसेवक शहाजी खेतमाळीस यांनी सुद्धा विक्रमी मताने विजयश्री खेचून आणली. प्रभाग क्रमांक 9 मध्ये सासरवाडीत जावई प्रेमाला पारावार राहिला नसून भरभरून मतांनी शहाजी खेतमाळीस व मनीषा विठ्ठल आनंदकर यांना विजयी केले. सर्वांचे आभार मानताना ते म्हणाले,
मतदारांचा अतिशय आहे. अचानक उमेदवारी दिली आणि माझं स्वतःचं मत नसतानाही मला भरभरून मतांनी या मतदारसंघामध्ये निवडून दिलं. मी मनापासून धन्यवाद सर्वप्रथम आदरणीय बाबाराव पाचपुते साहेबांना दिलो, आदरणीय विक्रम पाचपुते साहेबांना दिलो. आणि त्यानंतर माझे आतापर्यंत ही चौथी टर्म आहे. चार वेळेस या मतदारांनी मला आदरणीय पाचपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली चार वेळेस मतदान करून जनतेची सेवा करण्याची संधी दिली. आणि प्रत्येक सुखदुःखामध्ये माझा असो किंवा त्या त्यावेळेस मी प्रत्येक ठिकाणी त्यांची सेवा करण्याची आदरणीय पाचपुते साहेबांचा मी सर्व माझ्याबरोबर मनीषा यांनाही अनेक वर्ष अडचणी होत्या, परंतु आदरणीय साहेबांना त्यांनी एंट्री केली. शिल्पकार म्हणून आज आनंदपुरे माझ्याबरोबर नानासाहेब आहेत. विशेष माझ्याबरोबर श्रीगोंदा शहरातील आदरणीय पाचपुते साहेबांवर विश्वास टाकून नगर अध्यक्ष पद सुद्धा त्यामुळे सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news shrigonda.